आज कोल्हापूरला म्हणाली मी बाय बाय. चला तर मग सांगलीकर सुरुवातीपासून सुरू करा. आज विषय असा आहे की काल कोल्हापूरहून आल्यापासून डोक्याचा फालुदा झालेला, मग तेल लावून घेतलं डोक्याला. आज सकाळ सकाळ केस धुतलो आणि चहा प्यायला गेलो. आणि जी मागच्या वेळी कोल्हापूरवरून आणलेली बिस्किट होती ती आता रोज मी डब्यात घालून नेते. गरिबी की हात देख रहे हो, गरिबी नाही आहे ये, असं परवडते तिथं 5 रुपये घेण्यापेक्षा इथून गेलेलं. त्यानंतर मम्मीचा फोन आला की जा कोल्हापूरला, मग बॉसचा ऑर्डर आहे, मग पाळायला पाहिजे. मग बॉसचा ऑर्डर पाळत पाळत मी पोहोचले कोल्हापूरला. त्यानंतर मग मी ठरवले आज कुणाला विचारायचं नाही काय नाही, 40 मिनिट लागू दे, चालतच जायचं. मग तुमची पट्टी चालतच गेलो अक्षरशः. मग आजाला भेटलो, आजाला विचारलो बरं वाटायला का, आजा म्हणला ओके नंबर खतरनाक. त्यानंतर मग आजाच्या डिस्चार्जचं चाललेलं, डिस्चार्ज केला. काय प्रॉपर डिस्चार्ज मिळालेला नाही आहे. बुधवारी परत यायचं आहे मोठ्या ऑपरेशनसाठी. मग ATMमध्ये गेलो होतो पैसे काढायला आणि मला पासवर्ड माहीत नसल्यामुळे, म्हणजे लक्षात नसल्यामुळं ब्लॉक झालं कार्ड. आता ते आणि निस्तरायला जायचं बँकेत. त्यानंतर इतकी सुंदर गाणी लावलेलं गाडीवाल्यानं की सांगायला नको. ऐका की तुम्हीच ऐका आता. अशाची आठवण यायला पाहिजे की जो आयुष्यात नव्हता, म्हणजे काही गाणी होती ती जुनी छान होती, त्यांची पसंत मला पण आवडली गाण्यांची, खूप भारी होती. त्यानंतर मला जयसिंगपूर पाट्यापाशी तिथं सोडलं, तिथं कंटिन्यूली अशा बस मिळाल्या, भारी वाटलं मला. आणि लगेच सांगलीत उतरलं आणि तिथं विश्रामबाग विश्रामबाग करायला बाबा, मग तिथं आम्ही चढलो. तिथनं 16 रुपयात मी आलो आमच्या कोल्हापूरमधून इथं. त्यानंतर मग परत डीमार्टला जायचं ठरलेलं, डीमार्टमध्ये गेलो, मॉइश्चरायझर ते घ्यायचं होतं, विद्याला पण काही सामान घ्यायचं होतं ते.